आपल्या सगळ्यांचा हरग्रामाचं आयोजन श्री विनोद गगडे मित्रमंडळाच्या वतीनं या ठिकाणी करण्यात येत आहे. एक सातत्य या कार्यक्रमामध्ये ठेवलेलं आहे आणि त्यामुळं सर्व ग्रामस्थ आणि दहीहंडी प्रेमींचं एक आकर्षण ठरलेली ही दहीहंडी या ठिकाणी आपण सगळे हॅलो श्री विनोद गगडे मित्रमंडळाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या या उंच हंडी कार्यक्रमाचं उद्घाटन थोड्याच वेळात सर्व मान्यवरांच्या हस्ते संपन्न होत आहे. या कार्यक्रमाचे आयोजक श्री विनोद गगडे मित्रमंडळ व शिवसेना शाखा पिंपळे खुर्द तसेच श्री ग्रामस्थ मंडळ पिंपळे खुर्द, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दहीहंडी उत्सव दोन हजार चोवीसचं आयोजन आज या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. पेडंबे गावातील सामाजिक कार्यकर्ते सन्माननीय रामभाऊ शिंदे यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी स्टेजवर यावं. सन्माननीय श्री रामभाऊ शिंदे, उपजिल्हा प्रमुख सन्माननीय उपतालुका प्रमुख राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाचे तालुका अडरेकर, पोलीस पाटील सन्माननीय श्रीमती बाबर मॅडम, सरपंच पिंपळी श्रीमती अंजली जांभुर्गे मॅडम, त्याचबरोबर माजी सर उपसरपंच विद्यमान सदस्य सन्माननीय रवींद्रजी सागवेकर, पोफळी माजी जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय श्रीरामजी पवार, त्याचबरोबर पेडंबे सामाजिक कार्यकर्ते श्री रामभाऊ शिंदे या सर्व मान्यवर मंडळींच्या उपस्थितीमध्ये असा कार्यक्रम या ठिकाणी सुरुवात होते. या कार्यक्रमाला माजी सरपंच सन्मान्य संदीपजी पवार, उपसरपंच पूजाताई मोरे, उपसरपंच सन्मान्य पूजाताई मोरे आणि या गावातील तसेच आसपासच्या पंचक्रोशीतील सर्व महनीय व्यक्ती, कार्यकर्ते आणि गोविंदा पथक या सगळ्यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत आहे. कार्यक्रमाची सुरुवात या दहीहंडीच्या उंच दहीहंडीच्या उद्घाटनाची सुरुवात थोड्याच वेळात होत आहे आणि आपण सगळेजण ज्याच्या आतुरतेने वाट पाहत आहात तो मनोरंजनाचा कार्यक्रम सुद्धा थोड्याच वेळामध्ये सन्मान्य श्री जितेंद्र कांबळे यांच्या बहारदार असा गीतांचा आणि लावण्यांचा कार्यक्रम सुद्धा त्याचा मनमुराद आनंद आपण सगळेजण घेणार आहात. याचबरोबर सन्मान्य श्री दादा देऊळकर माजी सरपंच, त्याचबरोबर सन्मान्य नंदाबाई सागवेकर माजी सरपंच, संदीपजी पवार माजी सरपंच, मेंगे गुरुजी हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं देखील सहर्ष स्वागत आहे. आजच्या या उंच दहीहंडीच्या कार्यक्रमासाठी पाच थर लावल्यानंतर पंधराशे रुपयांचं पारितोषिक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. सहा थरांसाठी दोन हजार रुपये तर सात थरांसाठी दोन हजार पाचशे रुपये इतकं पारितोषिक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. पुन्हा एकदा गोविंदा पथकाने याची नोंद घ्यावी आणि गोविंदा पथकांना विनंती आहे, आपण आल्याची नोंद कृपया या ठिकाणी करण्यात यावी. आयोजकांकडे आपण आल्याची नोंद करण्यात यावी याची कृपया आपण सगळ्यांनी नोंद घ्यावी. हार्दिक हार्दिक स्वागत आहे. त्याचबरोबर हार्दिक स्वागत
तुझा मोबाईल दे.
आयोजित श्री शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या या उंच हंडीच्या कार्यक्रमाचं या ठिकाणी उद्घाटन संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी सन्माननीय तालुका प्रमुख विनोदजी दंडे, त्याचबरोबर उपजिल्हा प्रमुख सन्माननीय प्रतापरावजी शिंदे, उपतालुका प्रमुख सन्माननीय राकेशजी शिंदे, उपतालुका प्रमुख सन्माननीय बळीराम शिंदे, त्याचबरोबर राष्ट्रवादी ते शरदचंद्रजी पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष मुरादभाई अडरेकर, पोलीस पाटील बाबर मॅडम, शिवसेना.
तालुका सचिव सन्मान्य प्रसादजी लाड, त्याचबरोबर सन्मान्य अंजली जांभुर्गे मॅडम, सरपंच पिंपळे, उपसरपंच सौ पूजा मोरे मॅडम, माजी उपसरपंच तथा विद्यमान सदस्य श्री रवींद्र सागवेकर, माजी सरपंच श्री दादा देवरुखकर, श्री श्रीराम पवार, पोफळी जिल्हा परिषद सदस्य, माजी सदस्य, त्याचबरोबर पेडंब्याचे सामाजिक कार्यकर्ते रामभाऊ शिंदे, श्री नंदाबाई सागवेकर माजी उपसरपंच, माजी सरपंच, त्याचबरोबर श्री संदीप पवार माजी सरपंच, श्री मेंगे गुरुजी व सर्व मान्यवर यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत.
ती खाली आहे.
अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये संपन्न होताना आपल्या सगळ्यांचा पाहतोय. श्री विनोद दगडे मित्रमंडळ सलग आठ वर्ष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हंडीचं पूजन या ठिकाणी संपन्न होत आहे. सन्माननीय ज्येष्ठ ग्रामस्थ शांताराम जांभुर्गे, सन्माननीय हरिश्चंद्रजी मेस्त्री हे सुद्धा या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत, त्यांचं देखील हार्दिक हार्दिक स्वागत. सन्मान्य श्री सुनीलजी चव्हाण यांचं देखील स्वागत.
ती लेडीज कोण वाटते नावं पुरा?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे श्री विनोद दगडे मित्रमंडळ शिवसेना चिपळूण तालुका शिवसेना शाखा पिंपरी खुर्द आयोजित भव्य उंच दहीहंडी उत्सव दोन हजार चोवीस या ठिकाणी त्याचं उद्घाटन आता संपन्न होत आहे आणि लगेचच या उंच दहीहंडीच्या कार्यक्रमाला सुरुवात दिमागदार पद्धतीने होते.
नाही, सरपंच उभी आहे. ती आहे ती सरपंच. हा, ही ही वरची बकरी तिला जायचं. हा, वरची ही वरची ती काय झाली, काय झाली ती? सरपंच ही ते मला सूचना दिली. ती पोलीस पाटील. आता सरपंच नाही. नाही अजून.
श्री विनोद दगडे मित्रमंडळाच्या वतीनं आयोजित शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची उंच दहीहंडीच्या कार्यक्रमाचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न होत आहे आणि या कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व महनीय व्यक्तींचं हार्दिक हार्दिक स्वागत मी या ठिकाणी करतो. सन्मान्य श्री सुभाष चव्हाण पिंपळी शाखा प्रमुख, श्री रवींद्र अप्पा लाड माजी सदस्य यांचं देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
ते कोतवाल काय करतोय? कोतवाल आहे ना, तो तो नारळ फोडतोय.
आणि जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया.
हा, तो कोतवाला नारळ फोडला.
या कार्यक्रमाचं उद्घाटन या ठिकाणी सर्व महनीय व्यक्तींच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेलं आहे.
कोतवाला नारळ.
आणि आपण सगळेजण पाहतो आहोत, सन्माननीय उपजिल्हा प्रमुख प्रतापरावजी शिंदे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी श्रीफळ वाढवलं जात आहे.
हा, प्रतापराव खाल्ला तो.
पुन्हा एकदा जोरदार टाळ्या या कार्यक्रमासाठी.
पांढरे कपडे होते ना चांगले.
सन्माननीय उपतालुका प्रमुख बळीरामजी गुजर यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवत आहे वाढवलं जात आहे. सन्माननीय राकेशजी शिंदे उपतालुका प्रमुख यांच्या शुभ हस्ते या कार्यक्रमाचं श्रीफळ वाढवलं जात आहे.
किती नारळ ठेवले? पाच कविता ठेवले. ललितच्या कानाला फोडायला सांग. मग ती कविता कधी यायची? किचन वॉक म्हणजे असंच असतं. तुझी वेळ जास्त काय?
या ठिकाणी श्रीफळ वाढवलं गेलंय. पुन्हा एकदा धन्यवाद. सन्माननीय दादा देवरुखकर या या ठिकाणी श्रीफळ वाढवलं जात आहे. सन्माननीय दादा देवरुखकर सन्माननीय अप्पा लाड यांच्या हस्ते सुद्धा या ठिकाणी श्रीफळ वाढवलं जात आहे. पुन्हा एकदा धन्यवाद. सन्माननीय मुरादभाई अडरेकर यांच्या शुभ हस्ते
मोठा सरपंच.
सन्माननीय सरपंच महोदया अंजलीताई जांभुळके यांच्या शुभ हस्ते सुद्धा या ठिकाणी श्रीफळ वाढवलं जात आहे. पुन्हा एकदा धन्यवाद. सन्माननीय पूजाताई मोरे उपसरपंच महोदया,
ईशा ईशा.
सन्माननीय उपविभाग प्रमुख श्याम देवरुखकर हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं देखील हार्दिक स्वागत. सन्माननीय ज्येष्ठ सदस्य चव्हाण शेठ ग्रामस्थ यांच्या हस्ते सुद्धा या ठिकाणी श्रीफळ वाढवलं जात आहे.
आणि एक अत्यंत उत्साहाचं वातावरण या दहीहंडीसाठी श्री विनोद झगडे मित्रमंडळाच्या वतीनं होताना आपण सगळेजण पाहतो आहोत.
राहुल गेला बघितलंस काय?
सर्व कार्यकर्त्यांना लाख लाख धन्यवाद की आपण अत्यंत देखणं आणि सुंदर असा कार्यक्रमाचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे.
हळूहळू गाडी नेली.
सन्मान्य श्री अनिलजी चव्हाण, अनिल जाधव यांच्या हस्ते सुद्धा या ठिकाणी श्रीफळ वाढवलं जात आहे. माजी उपसरपंच सन्माननीय रवींद्रजी सागवेकर यांच्या हस्ते सुद्धा या ठिकाणी श्रीफळ वाढवलं जात आहे.
किती नारळ पडतात?
मम्मी हातपाय नाही आला.
चल दाखवते तुला.
सन्माननीय शिवसेना तालुका प्रमुख विनोदजी झगडे यांच्या हस्ते सुद्धा या ठिकाणी श्रीफळ वाढवलं जात आहे.
जा त्या रूम मध्ये जा.
जोरदार टाळ्यांनी या कार्यक्रमाचं उद्घाटन संपन्न झाल्याचं सर्व महनीय व्यक्ती जाहीर करतील.
चांगल्या बाजूला जा.
पुन्हा एकदा सर्वांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी व्यासपीठावर स्थानापन्न व्हावं आणि या उंच हंडीच्या कार्यक्रमासाठी आता सुरुवात होते. मी पुन्हा एकदा विनंती करेन, आई सुकाई गोविंदा पथक कोंडफणसवडे व आई महाकाली गोविंदा पथक पोफळी याच्या प्रमुखांनी कृपया माईक संपर्क करा. यांच्या प्रमुखांनी कृपया माईक जवळ संपर्क करावा अशी आपल्याला विनंती आहे. सर्व मान्यवरांनी
ती कोण आहे?
त्यांच्या मोबाईल नंबरची गरज असल्यामुळे कृपया यांच्याशी संपर्क करा.
विजयच्या बाजूला बसली ती.
ही ब्लाऊज वाली.
ही इथली? ती कशी काय असते?
ती पहिली उपसरपंच ना मम्मी.
हम्म.
श्री विनोद झगडे मित्र मंडळाच्या वतीनं आज या ठिकाणी भव्य अशा उंच हंडीच्या कार्यक्रमाचं एक लाख रुपयांचं पारितोषिक असलेल्या या भव्य हंडीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये अत्यंत देखणा असा हा कार्यक्रम दहीहंडी प्रेमींच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतोय.
इथलीच आहे ती?
थोड्याच वेळामध्ये आपल्या सगळ्यांचं मनोरंजन करणारा श्री जितेंद्र कांबळे निर्मित लावण्या हिंदी आणि मराठी गीतांचा कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी सुरुवात होते. आपण सर्वांच्या उपस्थितीमध्ये एक आगळा वेगळा असा मनोरंजनाचा कार्यक्रम सुद्धा श्री जितेंद्र कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी सुरू होणार आहे. पहिली सलामी या ठिकाणी आई महाकाली गोविंदा पथक पोफळी यांच्या वतीनं दिली जाते. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. आई गोविंदा आई महाकाली गोविंदा पथकाच्या वतीनं या ठिकाणी पहिली सलामी दिली जाते आणि आपण बघणार आहोत पहिल्या सलामीसाठी किती थर लावले जात आहेत.
बंद केलं?
हा? नंतर संध्याकाळी घ्या इकडे.
स्वर्गीय बाळासाहेबजी ठाकरे यांच्या प्रतिमेस
इकडनं डायरेक्ट हळूहळू
सन्माननीय माजी आमदार रमेशभाई कदम या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं श्री विनोद झगडे मित्रमंडळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. छत्रपती शिवराय आणि स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला सुद्धा पुष्पहार अर्पण करण्यात येतोय. या ठिकाणी सन्माननीय रमेशभाई कदम माजी आमदार तालुका चिपळूण यांचं देखील आगमन झालेलं आहे. विनोद झगडे मित्रमंडळाच्या वतीनं त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत. सन्मान्य विनोदजी झगडे यांना मी विनंती करेन, प्रथम दीप प्रज्वलन या ठिकाणी संपन्न होत आहे. सर्व महनीय व्यक्तींच्या हस्ते दीप प्रज्वलन सन्माननीय रमेशभाई कदम, उपजिल्हा प्रमुख सन्माननीय प्रतापरावजी शिंदे, शिवसेना तालुका प्रमुख सन्माननीय विनोदजी झगडे या ठिकाणी सर्वांच्या हस्ते दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम संपन्न होतोय. सन्माननीय रमेशभाई कदम माजी आमदार तालुका चिपळूण यांच्या हस्ते दीप प्रज्वलन संपन्न होत आहे. सन्माननीय सन्माननीय चव्हाण शेठ ज्येष्ठ ग्रामस्थ यांच्या हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन संपन्न होत आहे. माजी सरपंच चंद्रकांत भाईकर यांचं देखील या ठिकाणी स्वागत. ज्येष्ठ ग्रामस्थ राम कदम यांचं देखील स्वागत.
सरपंच लावतो काय
अंजली जांभुर्ले मॅडम यांच्या हस्ते सुद्धा या ठिकाणी दीप प्रज्वलन संपन्न होत आहे. सन्माननीय मोरे मॅडम उपसरपंच यांच्या हस्ते दीप प्रज्वलन संपन्न होत आहे. सन्माननीय शिवसेना तालुका प्रमुख विनोदजी झगडे साहेब यांना मी विनंती करेन, गोविंद पथक दोन मिनिटं दोन मिनिटाचा अवधी छत्रपती शिवराय यांच्या प्रतिमेला या ठिकाणी रमेशभाई कदम यांच्या हस्ते हार अर्पण केला जातोय. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी. त्याचबरोबर सन्माननीय प्रतापरावजी शिंदे यांच्या हस्ते स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला जातो आहे. सम्राट शिवशंभू बाळासाहेब ठाकरे यांचा. पुन्हा एकदा सर्व मान्यवरांनी स्थानापन्न व्हावं अशी आपल्याला विनंती करतोय. आणि पहिली सलामी या ठिकाणी आई महाकाली गोविंदा पथक पोफळी आपल्यासाठी पहिली सलामी घेऊन आलेला आहे. जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया. पहिल्या सलामीसाठी पहिला नंबर आई महाकाली गोविंदा पथक पोफळी. आणि एक वेगळा उत्साहाचं वातावरण सर्व ग्रामस्थांसाठी आणि दहीहंडी प्रेमींसाठी श्री विनोद दगडे मित्रमंडळाच्या वतीनं या ठिकाणी
हम्म.
उत्साहाच्या वातावरणामध्ये या दहीहंडी कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
किती झालं?
आणि आपण पाहतो आहोत, पाहता पाहता चौथ्या थराची रचना आई महाकाली गोविंदा पथकाकडून झालेली आहे. सय्यद अत्यंत विश्वासपूर्वक, आत्मविश्वासपूर्वक या ठिकाणी वर चढताना आपण त्यांना पाहतोय. पाचव्या थराची रचना
तो बघ तो दिले
आणि सहा थरांची पहिली सलामी,
किती किती झाला किती?
ओ चलो मिलके चलो रे सब वाले, ओ चलो ओ चलो ओ चलो मिलके चलो रे सब वाले, आज तोड़ डालेंगे सब बंद ताले, आज तोड़ डालेंगे सब बंद ताले.
सहा थरांची पहिली सलामी या ठिकाणी दिलेली आहे. जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करा. एक सुंदरसा प्रयत्न आई महाकाली गोविंदा पथक पोफळी यांच्याकडून करताना आपण पाहतो आहोत. आई महाकाली गोविंदा पथकाकडून सलामी दुसऱ्या संधीसाठी, सलामीसाठी दुसरी संधी दिली जाते आहे. आपण
तो काय दिनेश आहे, तो बघ दिनेश
आई महाकाली गोविंदा पथकाकडून दुसरा प्रयत्न सलामीसाठी होताना दिसतोय.
हाय, तो बघ बाजूला हाय.
वो कोणता बोलतोय?
आणि अत्यंत आत्मविश्वासपूर्वक पहिला प्रयत्न त्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारची रचना केली, परंतु सलामी देऊ शकले नव्हते. आताच्या प्रयत्नामध्ये पुन्हा एकदा नव्याने, नव्या आत्मविश्वासाने आणि नव्या जिद्दीनं सलामी देण्यासाठी आई महाकाली गोविंदा पथक पोफळी पुन्हा एकदा सज्ज.
दवाखान्यात
आपण सगळेजण त्यांच्या या
हॉस्पिटलची गाडी का?
खेळाचा आनंद घेत आहोत.
तुम्ही घरी गेले.
आणि तिसऱ्या थराची रचना पूर्ण झालेली आहे. चौथ्या थरासाठीची बांधणी सुरू आहे. अत्यंत आत्मविश्वासपूर्वक श्री आई महाकाली गोविंदा पथक पोफळी यांच्या वतीनं सलामीसाठी गोविंदा पूर्णपणे उभा राहतोय. बघूया आपण आता हे पूर्ण सलामी दिली जाते का?
तिसरं पथक आलं.
आता हे चाललंय ते किती ते मगाच हा
पाचव्या थरासाठी हा प्रयत्न होताना दिसतोय आणि पाचव्या थरावर ही सलामी दिली जाते आणि पाचव्या थरावर त्यांनी सलामी दिलेली आहे. आई गोविंदा पथक, आई महाकाली गोविंदा पथक पोफळी यांच्या वतीनं पाचव्या थराची सलामी पहिल्यांदा या कार्यक्रमामध्ये देण्यात आलेली आहे. त्यांचं आयोजक श्री विनोद झगडे मित्र मंडळ यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत आणि पुन्हा एकदा धन्यवाद.
भांडी. हा झाला दादा,
याबरोबर आई सुकाई गोविंदा पथक कोण फणसवणे,
हा जातो तेव्हा मी नसते.
आई महाकाली गोविंदा पथकाचे प्रमुख कृपया आपण या ठिकाणी व्यासपीठावर यावं. आपलं पारितोषिक घेण्यासाठी गोविंदा पथकाच्या प्रमुखांनी कृपया व्यासपीठावर यावं अशी आपणाला विनंती आहे. सन्माननीय रमेशभाई कदम यांच्या वतीनं त्यांना या ठिकाणी गौरवलं जात आहे. आई महाकाली गोविंदा पथक पोफळी यांना यांचा सन्मान या ठिकाणी केला जात आहे. पाचव्या थरावर पहिली सलामी त्यांनी दिलेली आहे. पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद. गोविंदांनी कृपया लक्ष द्या, शेवटचा गोविंदा पूर्णपणे उभा राहून त्यांना सलामी दिली पाहिजे आणि ती सलामी ग्राह्य धरली जाणार आहे याची कृपया आपण सगळ्यांनी नोंद घ्या. पुन्हा एकदा गोविंदा पथकाचे धन्यवाद. आणि आता दुसरा प्रयत्न या ठिकाणी आई सुकाई गोविंदा पथक कोण फणसवणे, सर्वात जास्त थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला या ठिकाणी उंच हंडी फोडण्याचा मान मिळणार आहे याची कृपया नोंद घ्या. सर्वात जास्त थर लावून सलामी देणाऱ्या गोविंदा पथकाला या ठिकाणी उंच हंडी फोडण्याचा मान मिळणार आहे. नवीन एक गोविंदा पथक या ठिकाणी हजर झालेला आहे.
मम्मीचा फोन ठेवला. मग मम्मीचा फोन ठेवला.
या आई सुकाई गोविंदा पथक कोंड फणसवणे यांच्या सलामीनंतर मान्यवरांचं स्वागत होणार आहे. दुसऱ्या गोविंदा पथकांनी पाच मिनिटाचा अवधी आम्हाला द्यायचा आहे. कृपया मान्यवरांचं स्वागत या ठिकाणी करणं आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. प्रथमतः आई सुकाई गोविंदा पथक कोंड फणसवणे हे सलामी देत आहेत.
गेला तुम्ही.
या ठिकाणी तिसरं गोविंदा पथक आपल्या समोर दाखल झालेलं आहे. भैरी भवानी गोविंदा पथक चिपळूण यांचं श्री विनोद दगडे मित्र मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत आहे. कृपया आपल्या प्रमुखांना विनंती आहे की आपण या ठिकाणी संपर्क करून आपला मोबाईल नंबर इथे देऊन जायचा आहे. श्री भैरी भवानी गोविंदा पथक आपण पाच मिनिटे थांबली. आई सुकाई गोविंदा पथक कोंड फणसवणे आपली सलामी कोणत्या थराला देते ते पाहूया. तिसऱ्या थराची रचना पूर्ण झालेली आहे. चौथ्या थरासाठी अत्यंत आत्मविश्वासपूर्वक गोविंदा पथकाची चढाई.
चौथा.
चौथा थर पूर्ण झाला आहे. पाचव्या थराची बघूया. गोविंदा पथक पाचव्या, सहाव्या की सातव्या थराला सलामी देतो. पाचव्या थराची थराचा गोविंदा उभा राहिलेला आहे आणि सहाव्या थरावरचा गोविंदा उभा राहून सलामी देतो का पाहूया.